आज ही वेगळ्या प्रकारची भाजी पाहून तुम्हाला वाटलं असेल की ही नक्की कशाची भाजी बनवली. काही जणांना माहिती असेलही आणि नसेलही कदाचित, कारण ही एक रानभाजीचा प्रकार आहे. डेसा म्हटलं जातं याला. डेस्याची भाजी बनवण्यासाठी एक जुडी इथं मी बघा म्हणजे एक डेस्याची पेंडी घेतली आहे. बऱ्याच ठिकाणी बाजारामध्ये सुद्धा भेटतो, पण याची भाजी कशी बनवायची हे आपणाला माहिती नसतं, त्यामुळे आज ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की याची भाजी बनवायची कशी. तर अशा पद्धतीने डेसा असतो आणि हा बघा जरासा जाडसर भाग दिसतोय ना, हा मुळाकडचा भाग आहे. यामध्ये खूप असा गाभा असतो आणि कोवळ्या डेश्यापेक्षा निबर झालेला डेसा म्हणजे जेवढा मोठा होईल तेवढा त्यात गाभा खूप असतो. गाभेदार डेसा खायला मस्त लागतो एकदम. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, वरची थोडी थोडीशी अशी साल याची मी काढते आणि हा जो मुळाकडचा भाग आहे तो पण खूप भारी लागतो. आपण शेवग्याची शेंग जशी चिरतो त्या पद्धतीने हे चिरून घ्यायचे. खूप दिवसानंतर आज मी डेसेची भाजी बनवते, कारण इकडं माझ्या सासरी डेसा हा प्रकारच माहिती नाही आहे, म्हणजे ह्या भागाला डेसा भेटत नाही. आणि आत्ता हा जो मी आणलेला आहे तो माहेरी गेल्यानंतर आणला आहे, तिकडच्या साईडला मिळतो. आणि तुमच्या इकडे पण डेस्याची भाजी मिळते का नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. कट करताना पण बघा कसा कट करायचा आहे. जो जाडसर भाग असेल तो मधून चिरून घ्यायचा आणि जो छोटा छोटा असेल तो असा आपण शेवगे शेंग जशी चिरतो तसं चिरलं तरी चालेल. तर ही जराशी जाडसर आहे त्यामुळे मी अशी मधून एक कट मारून घेतली आणि मुळाकडचा भागसुद्धा पटकन शिजावा यासाठी मधून असा चिरून घ्यायचा आहे. शूटिंग व्यवस्थित येतंय का नाही इकडं लक्ष होतं आणि तितक्यात बघा बोटाला माझ्या चाकू कापला जरासा. तर अशा पद्धतीने मी डेसा चिरून घेते. चिरून झाल्यानंतर बघा एवढी पातळ साल अशी वरची निघाली आहे, तर ही काढायची आठवणीनं, नाहीतर काय होतं खाताना अशी दाताखाली कचकच लागते. तर आता मुळाकडचा जो भाग असतो त्याला थोडीशी माती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ चांगला धुवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एखाद्या कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये चिरलेला डेसा उकडून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर पटकन शिजावा यासाठी मी छोट्याशा कुकरमध्ये शिजत घालते आणि पाणी जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण सुकी भाजी मी याची बनवते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. प्रत्येक भाजीमध्ये आपण शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करतोच, पण या भाजीला अजून एक वेगळ्या पद्धतीचं कूट वापरावं लागतं आणि खरंच त्यामुळे एवढी भारी चव लागते. तर इथे बघा अर्धी वाटी शेंगदाणे मी अगोदर भाजून घेते आणि जरासे शेंगदाणे भाजत आले की त्यामध्ये घालायचं आहे कारळे. तर अशा पद्धतीने कारळे असतात पहा, जरा जवळून दाखवते कारळे कसे असतात ते.
या अगोदरसुद्धा कारळाची चटणी कशी बनवायची याची रेसिपी मी शेअर केली आहे तुमच्याबरोबर, पाहिली नसेल तर नक्की पहा. तर आता कारळेसुद्धा यामध्ये घालून भाजून घ्यायचेत आणि चांगले मोठे दोन चमचे भरून मी कारळे इथे वापरते. पटकन भाजले जातात, याला काही फारसा वेळ नाही लागत. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं त्याचे काप करून घालायचे यामध्ये. खोबरंसुद्धा जरासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घेते. गॅस आता मी बंद केला आहे आणि आता यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या. थोडंसं थंड झाल्यानंतर एकदम छान असं बारीक हे वाटून घेतलेलं आहे पहा. तर मस्त असा मसाला आपला तयार झाला आहे आणि कुकर पण आता शिट्ट्या झाल्यानंतर मी जरासा थंड करून घेतला आणि डेसा व्यवस्थित शिजला आहे का नाही ते चेक करायचं आहे. एकदम चांगला मऊ शिजलेला आहे. तर आता फटाफट भाजी बनवायला घेते. याला मस्त अशी दणदणीत फोडणी द्यायची आणि तव्यामध्येच ही भाजी बनवते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर घातली मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचाभर जिरे घालायचे. मस्त जिरे मोहरीचा तडका द्यायचा आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी बनवायला काही फारसा वेळ नाही लागत, शिजवून घेतल्यामुळे पटकन तयार होते. तर अगोदर छान असं हे मिक्स करून घेते आणि यामध्ये थोडंसं जे काही पाणी होतं त्या पाण्यासकटच डेसा यामध्ये घातलेला आहे. आता हे जे कारळाचं, शेंगदाण्याचं, खोबऱ्याचं कूट बनवलं होतं ते कूट यामध्ये घालायचं आणि कूट घालताना अगोदर बघा मी थोडंसंच कूट यामध्ये घातलेलं आहे, लागेल तसंच कूट घालायचं आहे. घरगुती काळा मसाला एक चमचा घालते. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर घरगुती मसाला कोणताही वापरू शकता. यामध्ये जरासं पाणी आहे ते आटेपर्यंत हे चांगलं मिक्स करत राहायचे. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की लोखंडी तव्यामध्ये भाजी का बनवले, कारण आठवड्यातून एकदा तरी लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्यातल्या भाज्या खाव्यात. हां, आता भाजीला जरासा काळपटपणा येतो पण आपल्या शरीरासाठी ते खूप पौष्टिक पण असतं, त्यामुळे अधूनमधून कधीतरी लोखंडी तव्यामध्ये मी बनवत असते भाज्या. तर थोडा वेळ मिक्स करून झाल्यानंतर बघा वरून थोडंसं अजून कूट घालते मी.
आता ज्यांना कोणाला ही भाजी माहितीच नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, ही भाजी खाताना आपण शेवग्याची शेंग जशी खातो तशा पद्धतीने खायची. या अगोदरसुद्धा मीठ घातलं होतं डेसा शिजवून घेताना, त्यामुळे अगदी थोडंसं मी मीठ घालते. बघा बऱ्यापैकी पाणी यातलं आटलेलं आहे आणि भाजी बघूनच <laughs> तोंडाला पाणी सुटलंय माझ्या, कारण डेस्याची भाजी ना मला प्रचंड आवडते आणि चपातीपेक्षा भाकरीसोबत खायला खूप आवडते. काही ठिकाणी ना जरासा पातळ रस्सादार पण डेसा बनवतात. तर अगदी एक मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे, जास्त पण शिजवायची काही आवश्यकता नाही. सगळं पाणी यामधलं आटलेलं आहे बघा आणि मस्त अशी आपली डेस्याची भाजी तयार झाली आहे. गॅस मी आता बंद करते. गरमागरम रानभाजीचा प्रकार डेस्याची भाजी आपली तयार आहे. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.